आणि आता तर त्याला फारच ऊत आलाय म्हणून मी सांगतो की शिवाजी महाराजांच्या सैन्यात म्हणे 30% मुसलमान लोक होते. म्हटलं शिवाजी महाराजांनी सैन्याची जातवार शिरगणतीन मोजदाद केली होती का? आधार कार्ड वगैरे दिलं होतं का त्यांना? म्हटलं असं काही आहे का कुठे एकदा बा? कसली मोजदाद आणि कसलं काय कुठे? म्हटलं मी तुम्हाला एक 10 नावं सांगतो, 11वं नाव तुम्ही मला सांगा सगळ्या. की शिवाजी राजांच्याकडं ही मदारी मेहतर ही जी कॅरेक्टर आहे ना, ही फिक्टिशियस कॅरेक्टर आहे, खोटी कॅरेक्टर आहे. कुठल्याही बखरीत सुद्धा मदारीचा उल्लेख नाहीये, कुठल्याही बखरीत नाही. निदान बखरीत तरी असायला पाहिजे कुठेतरी. कागदपत्र तर जाऊच देत. एक सातारला अलीकडं कागद मिळाला, त्याच्यात ते आलेलं आहे, पण तो कागद बनावट आहे हे कुणीही सांगेल सगळ्या. गंमत अशी असते की एकाला उत्पन्न दिलं की ते रेन्यू करावं लागतं, दुंबाला करावा लागतो. शिवाजीराजे वारल्यानंतर संभाजीराजांचं पत्र पाहिजे, संभाजीराजे गेले तर शाहू महाराजांचं पत्र पाहिजे, मग राजाराम महाराजांचं, कुणाचं तरी पाहिजे ना एक तरी पत्र. नक्कल सरकारात नक्कल करून ठेवलेली असते, तिथेही नक्कल नाही कुठे. त्यामुळे मदारी बिदारी वगैरे असं काही पात्र नव्हतं त्या सगळ्या, कुठेही नव्हतं. सिद्धी हिलाल एक होता, पण हा खेळोजी भोसल्यांचा क्रीतपुत्र होता, विकत घेतलेला गुलाम होता, त्यामुळे तो तिथंच होता तो आणखी त्याचा मुलगा, त्याचं नाव सिद्धी याह्या. असे एक काही जर का सोडले की जे इथलेच लोक आहेत. शिवाजी राजांच्या पत्रात तुम्ही जर का वाक्य वाचले तर कायम येते की तुर्क फौजेत ठेविलयाने जय कैसा मिळतो असं लिहिलंय त्याच्यात. अस्सल पत्र आहेत, मी काढून दाखवेन. असं शिवाजी महाराज व्यंकोजीला लिहित आहेत की तुर्क फौजेत ठेविल्याने जय कैसा मिळतो. ते स्वतः शिवाजीराजे फौजेत हे असं ठेवतील का कधी त्याच्यात? आश्चर्य आहे सगळ्या याच्यात की आमची लढत कुणाशी, या तुर्कांशी कायम चालत आलेली आहे. कपट बलाने त्या देशात आले आहेत, माझी तलवार सदैव उगारलेली आहे, हे कायम सांगत आलेले आहेत. शिवाजी महाराजांचाच तो उपदेश आहे सगळ्या ह्याच्यात. आणि तो जो आहे तो धर्म जागृती, धर्माचं पुनरुत्थान हे त्यांनी जे काही केलं, तुर्क फौजात ठेवले आणि जय काय तुम्ही.